Hello, hello.
पंधरा मिनिटात शिवाजी महाराजांच्याबद्दल बोलणं प्रचंड चॅलेंजिंग टास्क आहे. मला वाटत नाही पंधरा मिनिटामध्ये आपण शिवाजी महाराजांच्याबद्दल काही बोलू शकू. इतिहास शब्दाचा अर्थच हा आहे की जे घडलं तसं, जसं घडलं तसं. आणि मला वाटतं की इतिहासामध्ये आपण फक्त शिवाजी महाराजांपासून सुरुवात करतो, ते मग बाजीराव पेशवे, कधी संभाजी महाराज आणि फार फार तर पानिपतचं युद्ध याबद्दलच बोलतो. पण एक गोष्ट फार गरजेची झाली आहे की आपण आपल्या मुलांना ज्ञात आणि अज्ञात इतिहास त्या दोन्हीबद्दल सांगणं फार गरजेचं आहे. पंधरा मिनिटांमध्ये मी पूर्ण वीस हजार वर्षांचा आपल्या इतिहासाचा एक संक्षिप्त आढावा देईन, जेणेकरून तुम्ही तुमच्या मुलांना योग्य ती माहिती सांगू शकाल. आणि याच्यामध्ये माझा प्रयत्न असा असेल की तुम्हाला जे टेलिव्हिजनवर दाखवलं जातं त्यात आणि सत्यतेमध्ये किती तफावत आहे हे साधारणपणे कळेल. आपला सगळ्यात ज्ञात इतिहास सुरू होतो तो भरत राजापासून, ज्याने वेगवेगळ्या सात समूहांचा पराभव करून राज्य प्रस्थापित केलं आणि हे सात समूह त्यानंतर वेगवेगळ्या दिशेंना विस्थापित झाले. अगदी अस्त्रालय, ज्याला ऑस्ट्रेलिया म्हणतो आपण, ज्यावेळेला भूखंड जोडलेले होते त्यावेळेला ऑस्ट्रेलियापासून मध्य पूर्व युरोपपर्यंत हे सात समूह विस्थापित झाले. त्यामुळे आर्यन इन्व्हेजन थेअरी नावाचा जो काही प्रकार सांगितला जातो त्याच्या एक्झॅक्ट रिव्हर्स गोष्ट आहे. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतरचा पुढचा ज्ञात इतिहास येतो तो म्हणजे रामायण. रामायण साधारणपणे साडे चौदा हजार वर्षापूर्वी घडलेला इतिहास आहे. त्याला कोणीही पौराणिक कथा म्हणून घेऊ नका. प्रभू रामचंद्रांचे दोन पुत्र, एक होते लव आणि कुश. त्यातले कुश यांचा संबंध शिवाजी महाराजांशी कसा येतो तेही मी सांगेन. लव ज्यांनी लाहोर नावाचं शहर बसवलं पाकिस्तानामध्ये, आज पाकिस्तानामध्ये, आणि कुश ज्यांनी राजस्थानामध्ये आज जो कच्छ प्रांत आहे ज्याच्यातून कछवाहा नावाची जमात जन्माला आली आणि तिथून पुढे सिसोदिया घराणं आलं आणि त्या सिसोदिया घराण्याचा आणि शिवाजी महाराजांचा संबंध कसा आहे तेही मी सांगेन. सो थोडक्यात सांगायचं काय तर शिवाजी महाराजांचा मूळ संबंध जातो तो प्रभू रामचंद्रांच्या वंशावळीशी. त्याच्यानंतर साडे चौदा हजार वर्षापूर्वी रामायण घडलं. अयोध्येपासून सुरुवात होते, लंकेपर्यंत जाते. श्रीलंका ही रावणाची लंका नाही, मूळ लंका आहे ती मालदीव जवळचा एक द्वीप समूह होता जो साडेसात हजार वर्षापूर्वी पाण्याखाली गेलेला आहे आणि श्रीकृष्णांची द्वारका सुद्धा त्याच काळात पाण्याखाली गेलेली आहे.
रामायणानंतरची पुढची घटना येते, जो खरा इतिहास आहे, पौराणिक कथा नाही, ते म्हणजे महाभारत. आणि साडेसात हजार वर्षापूर्वी घडलेली ही घटना आहे. त्याचे पुरावे आहेत, सायंटिफिक पुरावे आहेत, कोणीही नाकारू शकत नाही. पण गेल्या काही शतकांमध्ये आपल्या इतिहासाची जी काही मोडतोड झालेली आहे त्यामुळे आपण आपल्या पुढच्या पिढीला ते फार फार बोलू शकत नाही. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर महाभारतामधल्या मी छोट्याशा तीन घटना सांगतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या टीव्हीवरती काय देखो दाखवलं जातं आणि वस्तुस्थिती काय आहे. महाभारताचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये अगदी इंटरेस्टिंग गोष्ट की श्रीकृष्णांचं वय साधारणपणे शहाऐंशी वर्षांचं वय होतं, अर्जुनांचं वय पंच्याहत्तर वर्ष आणि भीष्म पितामह एकशे सात वर्षांचे होते. भीष्म पितामहांना असं दाखवलं जातं की अर्जुनाने बाणांचा वर्षाव केला, ते धारातीर्थी पडले. पण मूळ महाभारताचा ग्रंथ उघडून बघितला तर भीष्म पितामह हे जखमी झालेले होते आणि त्यांची त्वचा इतकी नाजूक झालेली होती की त्यांना नाजूक गवताच्या शय्येवरती झोपवलेलं होतं. पण त्याचाच अपभ्रंश कसा करून दाखवला जातो की अर्जुनाने बाणांचा वर्षाव केला होता. नाही, हे सांगण्याचं कारण हे आहे की मूळ इतिहास वेगळा आहे आणि जे दाखवलं जातंय मुलांना ते फार वेगळं आहे. त्याच्यानंतर पुढची घटना घ्यायची झाली, अगदी छोटंसं उदाहरण की अर्जुनाने जयद्रथाचा वध केला, त्याच्यामध्ये श्रीकृष्णांनी ढगांनी सूर्यदेवांना झाकलं असं सांगितलं जातं. महाभारत जर उघडून बघाल तर मूळ श्लोक असा आहे की श्रीकृष्णाने संमोहन शस्त्राचा वापर करून जे योद्धे जयद्रथाचा संरक्षणासाठी उभे होते त्यांना संमोहित करून अर्जुनाला जयद्रथाच्या समोर आणून उभं केलं. ही मूळ कथा आहे. अशा कित्येक गोष्टी आहेत. तर जर आपण रामायण किंवा महाभारत मूळ रूपामध्ये वाचलं तर आपल्याला तो खरा इतिहास समजेल. आता मी जसं सांगितलं की प्रभू रामचंद्रांच्या वंशावळीशी थेट शिवाजी महाराजांच्या वंशावळीचा संबंध जोडला जाऊ शकतो, अगदी शंभर टक्के जोडला जाऊ शकतो. आपण म्हणतो की तीनशे वर्ष मुघली सत्ता नाही. सातव्या शतकामध्ये गझनी महमूद आला. गझनी महमूदाने आपल्या सोमनाथाचं मंदिर तब्बल सोळा वेळा इन्व्हर्ट केलं. तुम्ही काल ऐकलं असेल की सोमनाथाचं जे मंदिरामध्ये जी त्यावेळेचं शिवलिंग तोडण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये अजूनही चुंबकीय शक्ती आणि ते आता परत पुन्हा स्थापित करणार आहेत श्री श्री रविचक्र. कालच तुम्ही ऐकलं सुद्धा असेल. अतिशय विलक्षण मंदिर, दोन फूट हवेमध्ये ती पिंड होती आणि ती दोन फीट हवेमध्ये पिंड कशी तरंगते ह्याचं कोणाकडे उत्तर नव्हतं. त्याचं उत्तर साधं सरळ होतं की शिखर चुंबकीय दगडांपासून बनवलेला होता आणि खालचे दगडही चुंबकीय दगड होते आणि ती पिंड बॅलन्स केलेली होती. आता सातव्या शतकामध्ये गझनी महमूद आला, त्याच्या आक्रमणानंतर राजा सुहेलदेव उभा राहतो. राजा सुहेलदेव हा ज्यावेळेला ह्या मुस्लिम परकीय आक्रमकांचा पराभव करतो, दीडशे वर्ष कोणतेही आक्रमण होत नाही. आणि त्यानंतर राजा दाहीरपासून सुरुवात होते, काश्मीरपासून. राजा दाहीर नक्की जाऊन वाचा की कोण होता, कोणाचा परिवार वाचवण्यासाठी राजा दाहीरनं स्वतःचे प्राण दिले. ऐकून तुम्ही थक्क व्हाल की त्यांनी कोणाचा परिवार वाचवला अकराव्या शतकामध्ये. राजा दाहीरचा पराभव झाल्यानंतर तिथून पुढे मुस्लिम आक्रमकांची जी फौज सुरुवात होते अगदी बाबर, हुमायून, अकबर, शहाजहान, शुजा, औरंगजेब आणि मग बहामनी सुलतानी. बहामनी सुलतानी तो अपभ्रंश आहे बहमनी सल्तनतीचा, पण त्यांना परत बहामनी सल्तनती म्हटलं जाऊ लागलं. एकीकडं कुतुबशाह, आदिलशाह, निजामशाह, त्यानंतर आफ्रिकेतून आलेले हबशी, अगदी तुम्हाला जंजिराचा किल्ला जो होता तो आफ्रिकन हबशी लोकांच्या ताब्यामध्ये होता आणि गोव्यामध्ये पोर्तुगीज. विचार करा की आपण सर्व बाजूने वेढलं गेलेलो होतो आणि त्यावेळेला शहाजी राजांनी पहिला उठाव केला, स्वतःचं राज्य निर्माण करायचा प्रयत्न केला, पण प्रयत्न फसला. पण ह्या सर्व मुस्लिम आक्रमकांना एक माहिती नव्हतं की एक वीर माता जिच्या मनामध्ये प्रचंड महत्वाकांक्षा आहे की हिंदवी स्वराज्य व्हायलाच पाहिजे, ती जन्माला येणार आहे आणि तो.